हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चमचमीत आणि झणझणीत असा बेत आहे. तर आता इथं काय बेत हे आता दाखवायच्या आधीच मी डायरेक्ट फोडणी दाखवली आहे. इथं मी 5 माप तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टमॅटो टाकलेले आहेत मीडियम साईजचे 2. तर चमचमीत झमझमीत काय बनवायचं आहे, तर हे प्रत्येकाचं फेवरेट असेल, जे कोणी खात असेल त्यांच्यासाठी. आणि चला आता चैत्र महिना संपलेला आहे. चैत्र महिना तसं काय आमच्याकडे पाळला जात नाही, पण आता गावाला गेलो होतो, लग्न वगैरे होतं, खूप काही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळा आला. तर आज काहीतरी चमचमीत आणि झमझमीत असा बेत करूया म्हणून हा चमचमीत झमझमीत असा बेत बनवलेला आहे. चमचमीत म्हणजे एकदम असं मस्त असं बेत बनवलं आहे की जे कोणी म्हणजे ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांची फेवरेट डिश असेल. माझी तर स्वतःची खूप फेवरेट आहे आणि माझ्या घरात पण पोरांना वगैरे आवडतं. तर चला आता हे काय बनवत आहे तर हे बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज बनवत आहे मी मस्त असं चिकन. तर इथं बघू शकताय मी चिकन आणलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये अद्रक, कोथिंबीर आणि लसूण आणि सुक्कं खोबरं असं हे कच्चं वाटण केलेलं आहे. आणि आता इथं मी एक परात घेतली आहे, चिकन धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपलं अद्रक, कोथिंबीर, लसूणचं वाटण टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि सुहाना मसाल्याचे 2 पॅकेट टाकलेले आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आता हे मस्त छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपले टोमॅटो पण छान असे मॅश झालेले आहेत. कोणी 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 चिकनच्या भाजीत टोमॅटो टाकत नाही, कोण वेगवेगळ्या प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर मी तर ह्या साध्या आणि सिंपल पद्धतीने बनवते. तर तुम्ही बघू शकता आता मीठ टाकून हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मसाला सगळं चिकनला लागू द्यायचं. तोपर्यंत आपले टोमॅटो छान असे मॅश झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला हे चिकन टाकायचं, मॅग्नेट केलेलं, हे मिक्स छान केलेलं आणि ह्याला आता वाफेवर छान शिजवून घ्यायचं. चिकन म्हणलं की तोंडाला पाणी सुटत असेल, म्हणून तर म्हणते व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चिकन हा फेवरेट डिश आहे, ज्याला कोणी आवडतं. ही कलिजी आहे, कलिजी मला खूप आवडते. तर मी प्रत्येक वेळेस चिकन आणलं की कलिजीचं थोडं तर कमी नाही एखादा तुकडा आणत असते. आता हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं थोडंसं हलकं हलवून घ्यायचं, आपल्याला मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो आणि तेल सगळं एकजीव झाला पाहिजे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी न घालता ह्याला झाकून ठेवायचं आहे. पाणी थोडं पण घालायचं नाही, त्याचं चांगचं पाणी सुटतं म्हणतात ना, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकलेलं असतं आपण, त्याचं चिकनचंच पाणी छान असं सुटू द्यायचं आहे. मसाल्याचं वगैरे मनाने पाणी सुटतं, त्यामुळं याच्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही. आता हे मिक्स करून ठेवायचं, झाकण लावायचं याच्यावर आपल्याला मिक्स करून. तर छान असं मिक्स होत आहे हे. तर हे चिकन कुणाकुणाला आवडतं हे त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तर मस्त असं हा बेत बनवलेला आहे, बघू शकताय तुम्ही, तोंडाला पाणी सुटण्यासारखं बघा ही चिकनची भाजी. तर आता हे अजून शिजून व्हायचं आहे, हे फक्त फोडणी झालेली आहे. आता आपल्याला हे असं छान असं शिजू द्यायचं आहे. गॅसलाही मोठा ठेवायचा नाही आहे, मीडियम ह्याच्यावर ठेवायचं आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे, फ्लेम मीडियम करायचा आहे. आणि त्याच्यावर आता हे झाकण लावून एकदा परत एकदा मी हलवून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यावर जेणेकरून त्याची वाफ बाहेर नाही गेली पाहिजे ह्या हिशोबाने त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान असं शिजू द्यायचं आहे. हे कमीत कमी 15 ते 20 मिनिटात शिजतं चिकन, जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकताय मी झाकण ठेवून ठेवलं होतं आणि आता ते झाकण काढलं तर बघा तुम्ही चिकनचं अगदी त्याचं त्याचं पाणी सुटलेलं आहे. म्हणजे ते मीठ हळद वगैरे टाकलं आपण त्याचं चांगलं पाणी सुटलेलं आहे बघा तुम्ही. पण हे शिजलेलं नाही आहे आपलं चिकन अजून, खूप असं कच्चं आहे, कारण जास्त पण गाळ शिजवायचं नाही आपल्याला आणि जास्त पण असं कच्चं नाही ठेवायचं, मीडियम शिजवायचं. आता तुम्हाला कसं आवडतं ते नाही माहिती, पण मला जास्त गाळ झालेलं पण आवडत नाही आणि जास्त कच्चं पण आवडत नाही, त्यामुळं मध्यम ह्याच्यातच शिजून घ्यायचं आहे. परत एक 5 मिनटं झाकलं आणि परत त्याचं झाकण काढलं आणि छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता याच्यासोबत कुणाला चपाती आवडती, कुणाला भाकरी आवडते. मी तर छान इथं मस्त अशा पातळ भाकरी केलेल्या आहेत. ज्यांना कुणाला भाकरी जमत नाही त्यांनी मी भाकरीचा व्हिडिओ टाकणार आहे नंतर, तर भाकरी शिकून घ्या. आणि आता इथं आपलं चिकन छान असं शिजून झालेलं आहे. तर आता कुणाकुणाची वेगवेगळी पद्धत आहे. पहिले लोक गावाकडे त्याला पहिले शिजवून घ्यायचे, हळद मीठ वगैरे लावून वाफवून घ्यायचे आणि नंतर फोडणी द्यायची. तर ही माझी साधी आणि सोपी पद्धत बघा तुम्ही. आता हे आपण वाटण लावून ह्याला वाफेवर शिजवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काळं तिखट घालायचं आहे, जेवढ्या तुम्हाला गरज वाटती, जेवढं गरजेचं आहे तेवढंच काळं तिखट टाकायचं आहे. मला इथं जास्त वाटलं त्यामुळं मी इथं तिखट छान टाकलेलं आहे. आणि तिखटाच्या गाठी असते त्या जमलेल्या, त्या थोड्याशा अलगच आता आपल्याला फोडून घ्यायच्या त्याच्यात आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये थंड पाणी टाकायचं नाही आपल्याला. मी बाजूला एक साईडला एका गॅसवर कोमट पाणी करायला ठेवलं होतं आणि थोडंसं असं आदन आलेलं आहे. तर हे पाणी कसलं वेगळं दिसत असेल तुम्हाला, तर याच्यामध्ये मी अद्रक कोथिंबीर वाटण जे केलेलं होतं त्याचं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि इथं आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. तुम्ही चिकन सुक्कं खा किंवा रस्सा खा, पण चिकन हे झमझमीतच झालं पाहिजे आणि मस्त अशी टेस्ट आली पाहिजे. ते तुम्ही बघू शकताय चिकन एकदम मस्त झालेलं आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने झटकीपट असे चिकन बनवा. ना त्याला ढीगभर वाटण घाला, ना त्याला ढीगभर कांदा टोमॅटोची पेस्ट घाला, काही नाही. गावकडच्या पद्धतीने गावरान पद्धतीचं हे चिकन मी बनवलेलं आहे. कुणीही बनवायला घेतलं, आता कुणी ऑफिसला जातं किंवा जॉबला जातं, कामाला जातं, आल्यानंतर हे चिकन बनवायचं तर हे अर्धा तासात पटकन आपलं झटकीपट असं चिकन तयार होतं. आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी तरी पण आलेली आहे आता ह्याला.
बघा कशी कड आलेली आहे. ही कड प्यायला कुणाला कुणाला आवडतं, कारण हे म्हणतात ना मटन चिकनच्या कड पिलं की थोडंसं सर्दी वगैरे कुणाला आहे ती कमी होती. मला तर आवडतं, मी हे कड पिणार आता. तुम्ही पण या पटकन प्यायला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. आणि आपली चिकनची भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मला काय जास्त व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, जेवढं माझ्याच्याने होतं किंवा जेवढं जमतं तेवढं मी बोलते. म्हणी वगैरे आपल्याला ते काही जमत नाही आणि आरडाओरडा पण आपल्याला जमत नाही आहे. अशी ही पद्धत माझी आहे बोलण्याची. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी कड आलेली आहे आणि छान असं आपलं चिकन झालेलं आहे. आहा, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे चिकन झालेलं आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन खूप दिवस झालं चिकन हे खाल्लंच नव्हतं. म्हटलं चैत्र महिना आहे, पण चैत्र महिना मी पाळला नव्हता किंवा आमच्याकडं पाळलं जात नाही, पण काय माहिती ते ह्या महिन्यात आम्ही चिकन खाल्लंच नाही चैत्र महिन्यात. आता आज आमोशा होती, चला म्हणलं आमोशा पण संपून गेली, आज काहीतरी वेगळं खाऊया. आणि मुलांसाठी पण चैत्र महिना तर पाळला नाही. एक दिवशी पार्टीला गेलो होतो बाहेर, साहेबांच्या बड्डेची वगैरे पार्टी होती, तेव्हा ते चिकन खाण्यात आलं. सलग 2 दिवस हॉटेलचं जेवण आलं. मागच्या शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस चिकनच खाण्यात आलं. पण ते घरात बनवलेलं आणि बाहेरच्या चिकनमध्ये खूप फरक असतो. आपल्या घरातली टेस्ट आणि बाहेरची खूप वेगळीच असते. म्हणून म्हटलं आता खूप दिवस झालं घरात जवळजवळ महिना दीड महिना झालं चिकन हे बनवलेलं नव्हतं आणि दीड महिन्यात आज मी चिकन बनवलेलं आहे. तर साहेबांना माहीत नव्हतं की मी काय भाजी बनवते, कारण साहेबांना पहिला प्रश्न पडलेला असतं की आज तू काय बनवणार आहे. तर त्यांना चिकन बनवलेलं हे माहीतच नव्हतं. ते आल्यानंतर एकदम आवडीने खाल्ली. तुम्ही बघू शकता इथं मोठी अशी पातळ भाकरी केलेली आहे, थोडी जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियमच ह्याची थापलेली भाकरी आहे. तर बघू शकताय तुम्ही पांढरी शिप्पट आपल्या ज्वारीची भाकरी आहे. आणि मस्त आता चिकन घ्यायचं आहे आणि साहेबांना सोडून ताव मारायचा आहे. तर मला हे चिकन खूप आवडलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये सांगा. तर बघा तुम्ही साहेब नाही आहेत तर मी पहिले खाऊन घेते, पोरांना घेतलं आणि मी आणि माझी लेक खाल्ली. मुलगा पण खाल्लेला नाही आहे चिकन, कारण त्याला काय त्या दिवशी हॉटेलमध्ये खाल्लेलं चिकनचं असं थोडंसं उलटी वगैरे झाली, तर त्यांनी काय ते बघून खाल्लंच नाही. फक्त आम्ही तिघांनी चिकन खाल्लं आणि तिघांसाठी आम्ही अर्धा किलो चिकन आणलेलं होतं आणि मस्त असं झमझमीत हे बेत केलेलं आहे. बघून इतकं तोंडाला पाणी सुटत आहे. व्हिडिओ मी स्वतः हे करते, आवाज एडिटिंग देत आहे आवाज देऊन, तर मला पण ते बघून असं वाटतं आत्ताच पटकन ती भाजी आणि भाकरी घ्यावी आणि खावी. पण खाऊन झालेलं होतं तरी पण म्हणते ना माणसाला जे आवडतं ज्याला फेवरेट ते माणूस किती बी वेळा खाल्लं तरी पण त्याचं पोट भरत नाही किंवा मन भरत नाही, ते खावंशी वाटतं. तसा हा प्रकार झालेला आहे. तर हा मस्त चिकन आणि भाकरीचा बेत आहे. आता याच्यात कांदा लिंबूची गरज नाही, तर मी इथं खायला चालू केलेलं आहे. साहेब नाही आहेत, साहेब गेलेत गाडीवर आणि माझं आपलं चालू आहे खाणं. तर आता इथं पीस बघा तुम्ही, प्लेट भरून असे पीस घेतलेले आहेत, कारण घरात जास्त पीस किंवा मटण जास्त खात नाही आहेत आमच्यात. मला एकटीलाच आवडतं आणि मला आवडतं ते म्हणजे कलिजी. तर मी इथं ते खूप गरम आहे, हाताला भाजत आहे आणि कलिजी काढून खाण्याचा खूप असा हावरटासारखा प्रयत्न चालला आहे. आणि खूप छान असं मटण झालं होतं आणि खूप दिवसातनं खाल्लं, त्यामुळं मन तृप्त झालं एकदम. तर चला या पटकन तुम्ही पण चिकन खायला आणि कमेंटमध्ये सांगा की ही भाजी कशी झाली होती. साध्या आणि सोप्या पद्धतीची ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन एक एक व्हिडिओ घेऊन. आता लग्नाचे व्हिडिओ संपलेले आहेत. जेवढे तुम्ही लग्नाचे व्हिडिओ बघितले किंवा कमेंट केले आणि लाईक केले तेवढेच आपल्या रेसिपीच्या व्हिडिओला पण करा, एवढंच सांगणं आहे आपल्या ह्या ताईचं. तर बघू शकताय तुम्ही आपला व्हिडिओ. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना, बाय बाय.